का लागला ना तुमचा राजा सुद्धा त्या तुक्याच्या नादी?
तूच आमच्या राजाला फसवलंस.
हा, ही चांगली उलटी बोंब. अहो, तुमचे राजे भोळे आणि तुम्ही नेभळे. तुम्ही आपला राजाही गमावलात आणि धर्मकृत्याचाही नाश केलात. आमचा राजा म्हणून मोठ्या अभिमानानं कौतुक करायला गेलो तर राजा काय विचारता? तुमच्या अशा मूर्खपणामुळेच दुसऱ्याचं फावतं. आता आमच्या वैदिक धर्माचं रक्षण करण्याकरता यवनी सत्तेचं सहाय्य घेतलं पाहिजे.
कुलधर्मे ज्ञान, कुलधर्मे साधन, कुलधर्मे ज्ञान, कुलधर्मे साधन, कुलधर्म निधान हाती चढे, कुलधर्म निधान हाती चढे, कुलधर्मे ज्ञान, कुलधर्मे साधन, कुलधर्मे ज्ञान, कुलधर्मे साधन.